पिंके वा, आ पिंके, नाही होती नाही का? आणलं होती तशी निजील. काय करते नाही तरी दोन टिकल्या थापल्या की देते तन लावून. पसरेली नाहीये, कुठे गेली काय सा? गेली वाटते गावभर गुर्रायले. माय बाई, माय माय, मंग्याचा पॅन्ट असा कोण ठेवला हो? बाई अलमारीत काय बाई एवढ्याले कपडे अन काय नाही ते काय आहे बा, नाही दिसून राहिलं काही. काय लवी ना दाखवती नाही, आणलं की भोकात घालून ठी. हो माय बाई, पाय ना काय होय बाई, काचा कपडा आहे. ब्लाऊज पीस दिसते मला एवढं महागाचं. नाही काय तर डरेसचा कपडा दिसते. मा मंग्याचा डरेसचा आहे वाटते. मंग्याचा डरेसचा अशी. भावासाठी घेतला असेल नाही ना. बरोबर आहे, दिन त्या कुमारले. बरोबर आहे, बरोबर आहे. मा मंग्या काही तून कपडे घालतच नाही, रेडीमेड मागा मागाचे कपडे घेते मा मंग्या तो. मग दोन दोन अडीच अडीच हजारचा ड्रेस असते मा पोराचा. ह्या कपड्या तिच्या भावासाठीच घेतला असेल, दिन भावाले. आता नाही बाई, हे का बाई तिकडं कोपऱ्यात घुसून काय करू राहिले, हुसकून राहिली वाटते माझी अलमारी. लयच बाई माझी सासू चोट्टी आहे. मी जर अशी इकडे तिकडे गेली ना, माझ्या सामानच हुसकत राहते निरा हुसक्या बोळ्याची. मी हिच्या खोलीत काही जात नाही आणि हे तर निरा हिच्यात तोंड घालू दे, त्याच्यात तोंड घालू दे. थांब आता तनकोटच करतो चांगलं. <coughs> काय करू राहिला त्या? काही पाहिजे होतं का? नाही वा, <laughs> मला काय काही पाहिजे होतं? अहो तर ते मला असं वाटलं जसं म्हटलं बाई उंदरच होय काय. मी म्हणलं उंदीर गिंदीर बाई पिंकीच्या खोलीत तशी म्हणजे दिसला जा म्हणून गेलती पाहायले. मला काय पाहिजे असणार हाय व. हो मांजर एखादा मांजर नाही तर बुक्या घरी पाळाच लागते. उंदर लयच आहे बाई, लय घुसघुस करतात कायच्यात तोंड घालत उंदर, लयच झाले उंदीर है ना. ते दिसला हो आता तुम्हाला? अहो ती कपाटाच्या आडी जाताना दिसला जसं मला. नाही उंदीर नाहीये, मला असं वाटलं जसं फरकून पायाला. मी म्हण बाई उंदीरच आहे. मी म्हण एवढं मागा मागाचे कपडे राहतात मंगेशचे, म्हटलं फाडीन गिळीन. त्या कपाटाले तुम्ही झाकणं कर लागत होते बाई दरवाजे. हे उघड तुम्हालाच पडते बाई धूळ नाही बस कपडे वरून. हे याले याले की नाही दरवाजे तसे याले बी करून घ्या लागत होते. कुलूप लावल्या गेलो असतो मग. आता या अलमारीले पहा बरं, हमेशाचा कुलूप लावेल असते. काय ठेवता काय नाही तो. नाही तर आमच्या खोलीतलं कपाट पाहिलं ना तुम्ही? हा पाय, कोईत कुलूप दिसलं का तुले त्याले?
ते कुलूप आणि चाबी आणि ते आमच्या जवळ नाही. बरं आताच नाही, तो लग्नाच्या आधीपासून आहे काहीच मा घरात कपाटाले कुलूप नशे. हे तुझ्याच आणली बाई पद्धत कपाटाले कुलूप लावायची. आता घरात ती आहेच कोण, काही कोणी येणार जाणार नाही, कोणी नवाळ नाही. अन कुलूप लावायला लागतात ना एवढे. मै लावतच नाही मी, मी तर काहीच नाही लावत. पाहिलं ना तुम्ही, हे तुला तरी कपाटाले असते माय कुलूप. म्हणून म्हटलं त्याले बी करा लागत होते दरवाजा, त्याले बी लावा लागत होतं कुलूप. मग नाही ते ठेवलं ना मग मी आपल्या घराचा आदर्श म्हणून. तुमच्या पावलावर पाऊल टाकलं ना, नाही एक पाऊल पुढेच टाकलं. <laughs> म्हटलं चला आपल्या सासूबाईच्या कपाटाले दरवाजाच आहे, कुलूप नाही. आपण आपल्या कपाले दरवाजाच लावून नाही, कुलूप लावायची गरज काय? तुम्ही तरी कुलूप लावत नाही, मी दरवाजाच लावला नाही कपाटाले. पा हा मी तुमची सून. <laughs> माय, एक पाऊल कायले माय, 10 पाऊल पुढे तू तर माले मा का हातात लागत तू. तो मायवानी हुशार आहेस तू, अशी तशी आहेस काय? हो तरी बी तुम्ही तर माया नांदी लागता. हं? काय काम होतं सांगा. काही काम नव्हतं ना मग? काम होतं, काम होतं का कलेक्टर आहेस का तू? तुला इकडे काम असलं तर येऊ, तशीच आलती मी. म्हणलं होतं ते आहे की नाही घरी ते पाहिले आलती. मी म्हणलं मग आहे काय घरी? तुमचं पोरग सकाळूनच तर गेलं, तुमच्या देखतच गेलं बाय बाई. हो गेला मा देखत, पण मग येऊ नाही शकत काय? मी म्हणलं आला अशीन. अन का हो? ते ड्रेस आणलं मंगेश ना त्या दिवशी, मला दाखवलंही नाही तुवे. कोणतं व? त्यानं काय ड्रेस पीस आणलं तर आणलं ते लाईन्या लाईनेचं शर्टाचा कपडा हाय ना लगे असा भुरक्या रंगाचा पॅन्टाचा कपडा आहे तो. ते शर्ट पीस पॅन्ट पीस तर मला दाखवलंच नाही. नाही म्हणजे मंगेश ना आणलं शिवायले नाही मंगेशसाठी. कोण तो? राहू दे, नाटक नको करू. तशी तू मला सारच दाखवत, तुले जे वाटलं तेच दाखवा वाटलं ते दाखवत, नाही तर अंदरल्या अंदरच गायब होती, दिसतही नाही मले तो. आत्या अंदरल्या अंदर गायब करायले माले काही माहेरवाले रस्त्यावर पडेल नाहीत, भाऊ काही उघडा नाही, काही माय माय बाप काही नंगे नाहीत म्हणून तेली नेऊन देणार आहो. काही मी अंदरल्या अंदर नाही करत. कोणतं ड्रेस पीस आणि काही आणलं येईन आणि काही हे ड्रेस पीस काय शिवतात हे कधी रेडीमेड असतं ड्रेस घेतात हे. मग ते तती कोपऱ्यात ठेवेला आहे ते कोणाचं आहे, कोणासाठी आणलं ते? हे इकडल्या कोपऱ्यातलं हे लाईनी लाईनीवर शर्टन लागी हा बुरका pant. My bye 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 bye, हुसक्या बोळ्याची त्याला चकली होती व. बरोबर आहे, चोट्टी सारं शोधून ठेवते माय सासू. घुसू काय सांगा मागच्या जन्मात घुसघुस घुसघुस करतच राहते लोकांच्या याच्यात.
अहो आत्या, ते भेटे आहे. हलका आहे ते 300-400 रुपयाचं. तुमचं पोरग शिवतही नाही तेवढं. ते त्याच्या मित्राच्या घरचं वास्तू नाही झाला काय? त्या दिवशी गेलो ना का आम्ही दोघे जण, प्रेझेंट नेलं त्याला, कपडे नेले, म्हणून त्याच्या घरचं भेटलं ते त्याईले. त्याला ते साडी, ती पिवळ्या रंगाची साडी मी दाखवली होती तुला त्या दिवशी. आणि हे ड्रेस पीस तुम्हाला तर म्हटलं ड्रेस पीस आहे त्याच्यात, तुम्ही पाहिलं नशीन, साडी पाहिली हुसकू. ड्रेस पीस तर त्याच तर थैलीत होतं. तिकडून आल्यावर आम्ही तुम्हाला दाखवलं तर. ते का विकत गेलाय का येल आहे ते? हव हव, त्या दिवशीच्या थैलीत म्या कायले पाहावं. आणि ड्रेस पीस बाई, ड्रेस पीस म्या पाहिलंही नाही व एवढं. <laughs> असं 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 त्या संदीपच्या घरचं आहे नाही? हा, ते तुम्ही आज पाहिलं तर तुम्हाला वाटलं की पिंकीनं आणलं की काय, देते की काय भावाले. नाही कशी बा माय, तू तर भलतीच आहे बाई निरा. सांग आता, मी तसं म्हणीन तुले. हा, आणि तू कोणाला देशील माय? तुझा भाऊ इतका का हलके कपडे घालते काय? <laughs> काही बाई, तू तर निरा अंगानं माती, अंगानं माती उडवत बाई अंगावर. माय माय नाही हो माय, मी काले म्हणू व? सांग माय, मती नाही माय तसं की तू तुझ्या भावाले देशील घेईन म्हणून. सांग काय करा, मी काले तसं विचारतो व पिंकी. हेत बाई, तू तर काही करत. अव ते आता उंदीर पा गेली मी म्हणून दिसलं मले, म्हणून मी विचारलं तुले, नाही तर मी काले ध्यान देतो माय, मी तर ध्यानही देत नाही तू काय आणतो अन काय नाही आणत, मी काही विचारतो ते. अव आपली बाई आली नाही अजून शाळेतून? बाई, लय उशीर झाला. हा बाई 3 वाजता येत असती, ते तरी माहित आहे का तुम्हाला? जा काळा झोप, नाही तर या गावातून चक्कर मारून. झाला आता सुनेचं घर खोली हुसकणं, आता लोकांच्या घर हुसका. काय व बाई, माय ना वर पाहू पाहू मान करू करू हे जाय काढलं की डोकं दुख. काय करावं बाई रा, पण हे जायलाच धरलं ना बाई. हे शिटूला काय दिसत नाही का सांगा? झाडते मोठी खालचा खालचा झाडते आणि वर असा फळा नाही फिरवत. माय बाई वो, हे बाय, हे बाय कसं होती. ए, या कातण्यानंच लय झालं बाई, लय लय बाई यंदा मा घरात कातण्या, नाही तर इतक्या कातण्या नाहीत होत बाई. हे पडदे काढायला लावा लागतील शेटूले, धुवून घ्यायला लावा लागेल. लय झाले, महिना झाला पडदे धुले नाही शेटून.
काय करू राहिली बाई? दिवाळी आली का तुले एवढं साफसफाई करू राहिली?
हो, दिवाळी आली. अन साफसफाई का दिवाळीलाच करत असतात काय? 12 महिने का फक्त खाऊन झोपच काढ लागते काय? हा? दिवाळी आली वाल्या. ये बरा बरा आला तर मा हातही पुरत. बाबळे, हे एवढं जाळ काय बरं हे?
तू तर घरात आली की निरा कामच सांगत राहतो. मी नाही करत ते का जाय काढायचं काम मला आहे का?
तू आलं नाही, तू तू राजकुमार राजनगरीचा, तू कसं जाय काढशील बापा?
हा, तू तर फक्त मला बोलत राय, मला बोलत राहतो फक्त तू. मी नाही काढत जाय की काही बी सांगत राहते, काही काही काम करायला लावतो तू निरा. जाय काढू का मी आता घराचं काही काम नाही का जोर दुसरं? बसू मी जाय काढत? मी नाही ते ते वहिनीला काढायला लाव, तू काढ उरलो सुरलो, मला नको सांगू ते.
काढ रे बाबू, काढ बरं तेवढं. ते वहिनी काय काय करेल, काढ बरं बा. हा हे बाय, काय नाही बा, एवढं सोफ्यावर सोफ्यावर गेलं तर चालते. चढलं चाल चढ. सकाळी मी तिला सोफ्याच्या कवराय धुवायला लावतो ते आणि हे पडदी धुवायला लावतो तेवढं घे बरं हे असं चांगलं तुला हात पुरते रे, तू उच्च आहेस ना पेक्षा म्हणून घे मागे.
मार डोक्षावर मार, मला मार पहिले ते झाडू, मला अंगातलं काढू, मा अंगावरचा बाजूला करते.
<laughs> नाही रे बापा, तू तर एवढा राजकुमारासारखा राजबिंडा आहेस, तू या अंगावर कायचं बापा झाडू ए, काही बोलतं का रे पोरा? काढ तेवढं झाडू काढ बरं. बरं आला बाई माया पोरग बाई, लय कामाचा आहे बाई, लयच काम कामी मा कामात ते. काढ बरं बाबू एवढं जाळ.
हा काम असलं की बाबू, नाही तर मग अ बबड्या बैरा झाला काय, ऐकू येत नाही काय, वसान पडला काय, किती बोलतो मले हा? आता लागे बाबू.
नाही रे, कसं आहेस रे? चल, काढ बरं बोललं बाई, शिल्लक बोलत राहते. हे बाय तू जाळ का, मी काय करतो हे ना खालचं येतो झाडत झाडत असं करतो, वैदीला म्हणतो हे भिजू घालून दे. हे काय रातभर वाहून टाकून दे तारा आपच वायत राहतात. पाहिजो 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 ते कम्प्युटर जसं घाललं की पिन हालते बापा, मग तो दादा कल्ला करते. मग इकडलं हे या सोफ्याच्या मागचं काढतो बरं, या सोफ्यावरच जरसा काही होत नाही याच्यावर ना हातच नाही होत सोफ्यावर चढण्यासाठी. असं वाटते काय सोफा खराब आहे. पण ते वदर ना लयच सोफा एवढं जाळत होते तेवढं काय भरतोच.
हा.
अन बबड्या रे, मी काय म्हणतो, हे पाय आपण दोघं मिळून ते तिकडली खोली घेतं का एक झटकून चांगली? आ मी हाव तुला सोबती आणि तू आहेस मला सोबती, दोघायले का आज आपण ते अलमारी साफ करू आणि लागे खोली जशी झटक झटक करून घेऊ सगळी. त्याच्यात इल्ला धुळला झाला बाई.
आ, मी फक्त एवढं जाळं काढून देतो. तुला तर एक काम करतो म्हटलं की तू तर निरा निरा लिस्टच काढतो कामाची.
काय रे, आता काय काय अलमारी साफ करणं म्हणजे काय काम आहे काय? बसल्या बसल्या होते सारं. अरे हे पुढचं पुढचं काढ, पुढचं काढ, ते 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 त्या ते टेबलाच्या खालून घे बरं, असं वाकू वाकू घे बरं. वहिनी निरा खालचं खालचं झाडते, जर असा फळा तिकडे लावत नाही. त्या टेबलाच्या खाली बाई केवढं मोठं जाय आहे सर, दिसत नाही का एवढं शिटुले एवढं मोठं?
अहो ते अंदर आहे ना व, दिसत नशीन वहिनील ते लय अंदर आहे ते, त्याच्यातून झालं हो ते जाय वाई ते ते खीण ठेवली ना दादा ना या टेबलाच्या मधात, त्याच्या मधात झालं ते सगळं. बापा रे, कचराही झाला त्याच्यात.
हो ना, जराशी सामान आणि भिंतीच्या मध्ये खिंड राहिली की त्याच्यात धुळला आणि कचरा कसा जमा होते देव जाणे बाई, लयच कचरा जमा होते त्याच्यात. काढ बरं तेवढा हे पुढे वडता का टेबल नाही तर रे, वड जसा टेबल काही होत नाही, डबल ढकलून देऊ जागेवर.
नाही राहू दे, तो दादा कल्ला करते, त्याचं कम्प्युटर हल्लं की.
त्याला का माहित होते रे, काय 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 मला तसं झाकलू देत नाही ना, हात लावू देत नाही ते पोरग, कचरा आहे त्याच्या मागं पाय. हे बाय मी ओढू लाग तुले, ओढू झाडून काढून डबल जागचं ठेवून देऊ, आपल्याला का त्याचं बिघडावं लागते का? आता तू मला सोबती आहेस म्हणून, नाही तर माझी एकलीच्या नाही होते रे. आणि तो आपला बाबू झोपेला म्हणून, नाही तर तो जो असला की तोच येते मला जाळ काढू गेले, काही धंद्याला हात नाही लावू देत, पुढेच पुढेच करते. आता निजेल आहेत म्हणून बरं आहे श्याम पाटील, नाही तर श्याम पाटीलच असतात कायच्या ती पुढे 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 करेले.
<laughs> मग काय लढला हो, मी त्याला नेलं नाही तर.
हा ते बाय, ते बाय, ते तिकडलं घे, तिकडलं घे, घे तिकडून घे, हो ना तिकडून हालत नाही जसं जागेऊन हाल नसा. हा हा घे घे ते तापसही घे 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 ते खिडकी ते चांगलं झटक असं चांगलं. बरा सापडला बाई बबड्या आज मा हाती, घेतो बाई दोन खोल्या साफ करून.